स्वच्छता ही सवय आहे असं म्हटलं जातं. ही सवय घराच्या चार भिंतीतच का राहते? आपण आपल्या घराच्या स्वच्छतेइतकं आपल्या परिसराच्या स्वच्छतेबद्दल जागरूक राहिलो तर घर, परिसर तर स्वच्छ राहीलच, आपोआप शहर आणि देशही स्वच्छ राहील. हाच विचार घेऊन रेडबर्ड मोशन पिक्चर या बॅनर अंतर्गत येत्या 1 ऑगस्टला अवकारीका हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. या चित्रपटाचं दिग्दर्शन अरविंद भोसले यांचं आहे. चित्रपटाची निर्मिती भारत टिळेकर, अरुण जाधव यांनी केली असून सहनिर्मिती मनोज गायकवाड, अरविंद भोसले, मृणाल कानडे, गीता सिंग यांची आहे. कचऱ्याच्या ढिगावरच ज्यांचं आयुष्य तरलंय अशांच्या वेदनेचा शोध घेताना स्वच्छता दूताला माणसासारखे आयुष्य जगायला मिळावं, त्यांच्या श्रमाला प्रतिष्ठा मिळावी, त्यांच्या श्रमाचं योग्य मोल व्हावं या भावनेतून अवकारीका चित्रपटाची निर्मिती, दिग्दर्शन केल्याचं अरविंद भोसले सांगतात. कथा त्यांच्या आत्मसन्मानाची, कथा आपल्या आत्मभानाची, स्वच्छ, देखण्या, निरोगी भारताची, पृथ्वी लख्ख करणाऱ्या दूतांची अशा टॅगलाईनने आलेल्या अवकारीका चित्रपटात अभिनेता विराट मडके स्वच्छता दूताच्या भूमिकेत दिसणार असून त्याच्यासोबत या चित्रपटात राहुल फलटणकर, रोहित पवार, विनोद खुरंगळे, पिया कोसुमकर, नितीन लोंढे, प्रफुल्ल कांबळे, sneha Balpande तसेच बालकलाकार वैभवी कुटे, उन्नती माने, कार्तिकी बट्टे आदी कलाकार मंडळी दिसणार आहेत. स्वच्छता दूत हा कष्टकरी वर्ग अत्यंत प्रतिकूल परिस्थितीशी झगडत कष्ट उपसत असतात. या लोकांच्या संघर्षाकडे आपण कायम दुर्लक्ष करतो. यांच्या जीवनात आर्थिक सुरक्षितता, सामाजिक कलह, आरोग्य समस्या अशा अनेक आव्हानांचा डोंगर उभा ठाकलेला असतो. याच गोष्टींकडे लक्ष वेधून घेत सत्या नावाच्या सफाई कामगाराची कथा या चित्रपटात दाखवण्यात आली. अवकारीका या चित्रपटाला केंद्र सरकारकडून पाठिंबा मिळालेला असून स्वच्छ भारत मिशन अर्बन यांच्याकडून त्यांना त्यांचा अधिकृत लोगो वापरण्याची परवानगीसुद्धा मिळाली. सामान्य जनता, सरकार, लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी या सर्वांचा अवकारीका चित्रपटाला मिळणारा प्रतिसाद आमचा उत्साह वाढवणारा असल्याचं दिग्दर्शक अरविंद भोसले सांगतात. या चित्रपटाची कथा, पटकथा, संवाद, गीते अरविंद भोसले यांचे, छायांकन करण तांदळे, संकलन अथर्व मुळे यांचं आहे. सहदिग्दर्शक रेहमान पठाण तर कार्यकारी निर्माता चेतन परदेशी, संगीत श्रेयस देशपांडे यांचं असून गायक कैलास खेर, सुनिधी चौहान, ज्ञानेश्वर मेश्राम यांचे स्वर चित्रपटातील गीतांना लाभले आहेत. कला दिग्दर्शक शैलेश रणदिवे आहेत.